जर वाटत असेल सर्व काही संपले असेल तर स्वामी समर्थांचे विचार नक्की ऐका. स्वामी म्हणतात, अरे बाळा, उदास असशील तर माझे नाव घे, दुखी असशील तर माझे नाव घे, मार्ग भेटत नसतील तर माझे विचार घे, आणि एवढ्याने समाधानी नसशील तर बाळ अक्कलकोटची वाट घे. स्वामी म्हणतात, चूक महत्त्वाची असेल तर व्यक्ती विसरावी आणि व्यक्ती महत्त्वाची असेल तर चूक विसरावी. निस्वार्थ कर्म हाच एक धर्म, बाकी मनाचा पसारा आहे. कर्म करता करता नाम घेत जा, मग ना उरे मन आणि नाही पसारा. सुखच हवे असा हट्टास करू नकोस, कारण प्रत्येक परिस्थितीमध्ये सुख हे लपलेलेच आहे. जसे दुधात दही लपलेले असते तसेच तुझ्या कर्माच्या रवीने लपलेले सुख बाहेर येईल. तुम्ही कितीही चांगले शब्द वाचा, कितीही चांगले शब्द ऐका किंवा कितीही चांगले शब्द बोला, पण ते शब्द जोपर्यंत तुमचे भलं करत नाही जोपर्यंत तोपर्यंत तुम्ही चांगले शब्द आचरणात आणत नाही. तुझ्या अंतरात्म्यात आहे मी, तुला हरू देणार नाही. या कलियुगात तुला एकटे सोडणार नाही. जी झुंज तू खेळतो आहेस मनाशी, त्यात तुला मार्ग दाखवत असणार आहे मी. स्वामी म्हणतात, अरे बाळा, काय तुझा आमच्यावर विश्वास नाही? मग एकटा झुरत बसण्यापेक्षा मला हाक मारायची, मी आहे ना तुझ्या पाठीशी. ज्याप्रमाणे सूर्य बोलत नाही, त्याचा प्रकाशच त्याचा परिचय देतो, त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्याबद्दल काहीच बोलू नका. उत्तम कर्म करत राहा, लोकच तुमचं परिचय देतील. स्वामी म्हणतात, अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवलं त्या दिवशी आपोआपच मार्ग निघेल. स्वामी म्हणतात, तुला जर असे वाटत असेल की कशाला उगाच स्वामींना त्रास द्यायचा आपले दुःख सांगून, तर खरा त्रास तू आत्ता देत आहेस मला काहीच न सांगून. जीवनात कोणतेही वळण आले तरी स्थिर राहा, कारण स्थिर मनातच माझे प्रतिबिंब दिसेल. विवेकबुद्धीने विचार करून निर्णय घेतला असशील तर मागे हेतू नकोस, ठाम राहा आणि ते कृतीत उतरावं. स्वामी म्हणतात, कोणी तुझे काही ऐकून घेत नसेल तर मला सांग, तुझ्यातून ते ज्याला ऐकू जायला हवे आहे त्यापर्यंत नक्की पोहोचेल.
नियत कितीही चांगली असू द्या, ही दुनिया आपल्या दिखाव्यावरून आपली किंमत ठरवत असते आणि आपला दिखावा कितीही चांगला असू द्या, परमेश्वर मात्र आपली नियत ओळखून आपल्याला फळ देत असतो. स्वामी म्हणतात, बाळा, मला तुझी काळजीच नाही तर प्रेम आहे म्हणून तुला मार्ग दाखवण्यात सदैव तयार असतो. फक्त एकदाच हाक मारून तरी बघ. सुखासाठी कुणापुढे हात पसरू नका, वेळ जाईल. त्यापेक्षा दुःखाशी दोन हात करा, चांगली वेळ निश्चितच येईल. योग्य माणसाकडून मिळालेला सल्ला हा लाख मोलाचा असतो आणि चुकीच्या माणसाकडून मिळालेली लाख मोलाची गोष्ट ही कवडी मोल असते. स्वामी म्हणतात, मनामध्ये श्रद्धा आणि विश्वास असेल तर कोणतीही गोष्ट अशक्यही नाही. जीवनात कोणतेही वळण आले तरी स्थिर राहा, कारण स्थिर मनातच माझे प्रतिबिंब दिसेल. स्वामी म्हणतात, माझे सच्चे भक्त कधी कोणाला दुखवत नाहीत, कारण त्यांना माहीत आहे की समोरही स्वामीच आहेत. तू तुझ्या स्वामींना नाही तर तुझ्या स्वामींनी तुला निवडले आहे. निशंक रहा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी म्हणतात, मनामध्ये श्रद्धा आणि विश्वास असेल तर कोणतीही गोष्ट ही अशक्य नाही. तर मित्रांनो, आजचे हे स्वामींचे विचार आवडले असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.